नमस्कार. लहान मुलांना घरातील वातावरणाने बऱ्याच गोष्टी आपसुकच कळत असतात. त्यांना कोणतीही गोष्ट सांगावी लागत नाही. अशीच एक चिमुकली आहे, तिचं टॅलेंट पाहून तुम्हालाही बसेल धक्का. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसत आहेत. त्यामध्ये त्यांचे वागणे, चालणे, त्यांचे बोबडे बोल हे लोकांना भुरळ पाडत असतात. अशीच एक चिमुकली आहे, तिचं बोलणं ऐकून तुम्हीही थक्क होऊन जाल.
बेबीला आता. छोटी बेबीला अंगावर घ्यायला लागते हो.
छोट्या बेबीला आंघोळ करावं लागते. कोण करून देते छोट्या बेबीची आंघोळ?
इथे घ्यायला लागते, पोटावर घ्यायला लागते, झोपा लागते.
<laughs> पोटावर घ्यावं लागते, झोपवावं लागते. तुला माहिती आहे का छोट्या बेबीची आंघोळ कशी करायची? हं? तुला कसं माहिती? कोणी सांगितलं?
झोपा लागते बेबीला.
आणि मग काय करावं लागते झोपवल्यावर? काय लावायचं?
अंघोळ लावायचं, साबण लावायचं, आंघोळ करायची.
अरे बापरे, साबण लावायची आणि आंघोळ करायची बेबीची. आणि मग नंतर नंतर काय टाकायचं? मग काय टाकायचं?
गुंगुळ टाकायचं, हळद कुंकू टाकायचं दूधमध्ये.
नाही नाही, मग आंघोळ झाली की मग काय टाकायचं? पाणी.
पाणी टाकायचं.
मग काय टाकायचं?
आता इथे शिजून देतात हो.
शी पण धुवून देते का तू बेबीची? अरे बापरे, कुठून आणला हा baby तू छोटासा? हा, आंघोळ केली की काय टाकावं लागते? साबण लावली की काय टाकावं लागते माहिरा?
साबण टाकले, पाणी टाकायला लागते, आंघोळ करायला लागते बीबीची. शी करायला लागते ती बीबीची.
हो का? हो का? अरे बापरे, खूप काय माहिती आहे माहिराला. <laughs> मग काय करावं लागते आंघोळ झाली की? मग काय करायचं बेबीला?
आंघोळ झाली की उनी उनी पुसायचं.
हो का? ओढणीने पुसायचं बेबीला.